नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये. सगळ्यांना सगळ्यात अगोदर श्री स्वामी समर्थ. आणि आज तुमचा दिवस खूप चांगला जावो अशी स्वामीचरणी माझी प्रार्थना. आणि आज मी दाखवणार आहे तुम्हाला, मला निकिताने कुंतीचं वाण दिलेले, तर काय काय सामान दिलं मी ते दाखवते व्हिडिओमध्ये आणि सकाळचं वातावरण पण दाखवते, तर बघत राहा समोर व्हिडिओ. तर हे बघा, आत्ता सूर्यनारायणाचं दर्शन घेतलं मी तुळशीला वगैरे पाणी घालून. तर बघा किती छान वाटतोय. म्हणजे या झाडाच्या आडी तुम्हाला दिसत नसेल पण थोडाफार दिसतोय बघा. सूर्य निघतोय आता नेमकंच. आणि इकडं आत्ताच माझी पूजा वगैरे झाली. फुलं बघा किती सुंदर आली ते आमच्या झाडाला. दारापुढे एकतरी झाड पाहिजे, म्हणजे सकाळी उठलं की माणूस हक्काने त्याचे फुलं तोडून आणून देवाला वाहतं, नाहीतर मग विकत आणायचे, दुसऱ्यांचे आणायचे, त्याला खूप वेळ लागतो, आणणं होत नाही आणि कोणी वाहतही नाही. तर एक झाड पाहिजे, तर आमचं आहे बघा एक झाड. तर असे छान फुलं येतात त्याला, मस्त वाहतो आम्ही. आणि बऱ्याच ताई म्हणता की तुम्ही कशाचं औषध विकता, कशाचं औषध विकता, तर ताई आम्ही मुळव्याधचं औषध विकतो आयुर्वेदिक. ते आम्ही श्रीरामपूरवरून आणत असतो आणि इकडं विकत असतो. म्हणजे आमच्या आसपासचे जे खेडे तिथं लोक घरपोच येऊन नेतात आणि पार्सल वगैरे आम्ही काही टाकत नाही त्याचे. आणि गजकरणाचे पार्सल टाकतो बघा आम्ही, गजकरण, खरूज, नायटा, इसबगोल, सोरायसिस जर असलं तर त्याचे पार्सल टाकत असतो. तर हे काम चालू असतं बघा आमचं. तुम्ही म्हणता पार्सल कशाची लिहिता आणि तुम्ही कशाचं औषध विकता, तर तुमचं प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटलंच असेल ताई. तर आता वाजले बघा मंडळी सकाळचे साडेसात आणि आमचे काय काय कामं झाले दाखवते तुम्हाला. आणि समूसाठी एका ताईनी छान अशी डॉल पण आणलेली बघा, एक छोटी एक मोठी म्हणजे बॉक्समध्ये, तर ती पण दाखवते समोर. कुंतीचं सामान पण दाखवते काय काय दिलेलं आहे इथं. आणि आता चहा घेतोय आम्ही, तर या मंडळी चहा घ्यायला. तर इकडं चालू आहे बघा आमचा चहा घेणं. तर आता येता इकडं चहा.
याच्या घ्यायला.
तर इकडं बघा डांगराची भाजी करणार आहे आम्ही, कोरडी आहे ना त्या, कोरडी डांगराची भाजी करणार आहे.
हा कोरडी
चपात्या झालेल्या आहे. आणि सोनूसाठी काय केलं याच्यामध्ये भेंड्या केलेल्या आहे, तर भरल्या का?
भेंड्या डबा भरून ठेवला ते डबा भरून ठेवला. हा
<laughs> तर त्याचा डब्बा इथं रेडी बघा. तो खातोय बिस्किट आणि चहा, आणि माझी चहा इकडे ओतलेली आहे. तर परत एकदा सगळ्या मंडळींना विनंती की या चहा घ्यायला ताई सगळ्यांनी. तर ताई मी तुम्हाला दाखवणार आहे की समूचं काय गिफ्ट येतं. तर जालन्याच्या एक ताई आल्या होत्या, त्यांनी समूसाठी ही बार्बी डॉल आणल्या बघा. तो याच्यामध्ये काय काय सामान आहे दाखवते मी तुम्हाला या डॉलचं. <laughs> तिने सगळं तोडमोड केलं, खेळायला दिलं होतं तिला आम्ही काढून. तर एक छोटी डॉल आहे, एक अशी मोठी डॉल आहे आणि त्यांची ड्रेस पण आहे बघा, ड्रेस बदलायला. हे बघा याच्यामधून काढताना येते पण दाखव रे.
हे बघ.
इकडं आवाज येऊ राहिला बरं का अजून.
आणि इकडं तिच्या डॉलला हात लावला, तिचा आवाज येतोय. याचा हात सापडला ना आता तर ठेवा बरं का, प्लास्टिकचा एक हात गेला हिचा. आणि अशी ही आमची आरू आहे आणि ही आमची समू आहे, अशा दोघी बहिणी आहे त्या. तर असं छान गिफ्ट आहे बघा तिचं. तिला अजून खेळता येत नाही, त्याच्यामुळे मी याच्यातच टाकून ठेवलं, जेव्हा ती खेळन तेव्हा काढू. त्याचा हात आणि एक बूट हरवलेला आहे. तर त्या ताईचे खूप खूप धन्यवाद की त्यांनी समूसाठी इतकं छान गिफ्ट आणलं. आणि निकिताने मला कुंकूचं वाण काय काय दिलं दाखवते मी तुम्हाला. हे बघा, आता याचं असं असतं, तिने मला दिलं तर मी परत आणखी पाच सवासनीला द्यायचं. तर ती म्हणे तुम्ही देसाल का, तुमच्याकडून देणं होईल का? म्हटलं होईल, दे तू मला. तर तिने तिच्या म्हणजे आसपास जे जवळ होते त्यांना दिलं आणि इकडं माझ्यासाठी दिलं. तर हे बघा, हे क्लचर आहे, छान तीन क्लचर भेटले. आणि अजून दाखवते, टाचपिन, याला नाही काही म्हणतात मला, म्हणजे नाव नाही माहिती, पण हे बघा तीन, हे सामान साबण ठेवायचं, चार नॅपकिन, पाच. वाव, डोरले तर खूप छान आले वापरासारखे, मस्त या. हे बघा ताई, जवळून दाखव रे, हम्म, छान वाटतं, मस्त आहे. काढून ठेवतो, नंतर कामी. वा वा वा, समूसाठी ग्लास पण भेटला. ग्लास, ही वाटी आत्या समूला आता या वाटीत खायला द्या जा आणि ह्या ग्लास पाणी प्यायला, हे तिच्यासाठीच वर काढून ठेवू आपण. नेल पेंट, छोटा आरसा, हे काय मेहंदीचा कोन, पंचपाळ, छोटी निरंजनी, सिंदूरची बॉटल, चाळणी, काजळ, अगरबत्ती लावायचं, पावडरचा डब्बा, आई वाचले ना जोडवे, लिपस्टिक, टिकल्या, कंगवा, ही गुळाची बेली, हा हत्ती पण आहे वाटतं त्याच्यात. आणि हे बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे हळदी आणि कुंकू. हे बघा, याच्यामध्ये काय बघू आपण, काय माहिती तीळ वगैरे दिसू राहिले आता बघू. हम्म हा गुळ आणि हे तीळ, हे बघा. तर याच्यासोबत तिने मला आणखी एक मोठं ताट पण दिलेलं आहे बघा स्टीलचं. तर ते मी कपाटमध्ये का कुठेतरी ठेवलेलं आहे. जेवढं वरती होतं तेवढं सामान मी तुम्हाला दाखवलं ताई. तर आवडलं मला सामान, आता मला पण द्यावं लागेल हे पुढच्या वर्षी. आणि आमच्याकडून यावेळेस हळदी कुंकाचा कार्यक्रम करणंच नाही झाला, खूप कामं होते. मी त्यांनी नेमकं तेव्हा गावाला पण गेलेले होते पाच सहा दिवस. तर आता नंतर चालतं का नाही चालत मला माहित नाही, म्हटलं एका दिवशी करावं. तर ते रक्त रक्त सप्तमी काही असतं तोवर लोक चालतं वाण नाही करायला, तर मग पुढच्या वर्षी करूच. तर हे बघा कसं वाटलं कमेंट करून सांगा. निकिताने पाठवलेलं कुंतीचं वाण सोनू. तर ताई आम्ही सोनूच्या गॅदरिंगला आलेलो होतो बघा. आमच्याकडून जेवढं शक्य झालं तेवढी आम्ही शूटिंग घेतली. तर मी समू सोनूची आज तुम्हाला शाळा पण दाखवते आणि त्यांनी अँकरिंग केली होती समोर ती पण दाखवते. तर हे बघा इतका सुंदर स्टेज होता तिथं. म्हणजे यांची गॅदरिंग संध्याकाळी होती ताई, सातच्या नंतर चालू झाली होती, तर रात्री पार दहा अकरा वाजेपर्यंत गॅदरिंग होती. आम्ही फक्त सोनूचा कार्यक्रम होईपर्यंत थांबलो होतो आणि नंतर निघून आलतो, कारण की समू छोटी आणि थंडी वाजल म्हटलं बाळाला, त्याच्यामुळे आम्ही लवकरच आलेलो होतो. तर गॅदरिंग खरंच खूप छान झाली, स्टेज पण खूप मोठा होता. तर सोनूनी काय केलं, अगोदर अँकरिंग घेतली, नंतर त्याचा डान्स झाला आणि तेवढीच आम्ही शूटिंग दाखवतोय तुम्हाला त्याच्या, आणि थोड्याफार डान्सच्या शूटिंग दाखवणारे समोर. तर मस्त स्वा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताई सोनूने आमच्या श्री स्वामी समर्थांचंच गाणं घेतलेलं होतं, तुम्हाला दिसेलच पुढं. आता बघा विठ्ठल रुक्माईचं गाणं वगैरे चालू आहे. आवाज तुम्हाला दाखवता येत नाही कारण की कॉपीराईट येतो त्याच्यामुळं. तर असे चिमुकले चिमुकले खरंच खूप सुंदर डान्स करत होते बघा. आणि रात्रीचं वातावरण पण दाखवते, पब्लिक पण दाखवते, किती मोठी पब्लिक होती. आणि आम्ही जिथं असा झेंडा वगैरे राहतो ना, आपण झेंडा फडकवतो आपण, तर तिथं थोडीशी जागा भेटली होती आम्हाला, आम्ही तिथंच बसलेलो होतो कारण की खुर्चीवर बसणं शक्यच नव्हतं, समूला मांडीवर घेऊन जमत नव्हतं. आणि हे बघा सोनू दिसत असेल तुम्हाला अँकरिंग करताना. तर माझं खूप स्वप्न होतं की माझ्या मुलांनी इंग्लिशमध्ये अँकरिंग करावी, तर त्यांनी ते माझं स्वप्न पूर्ण केलं, म्हणून सोनूचे खरंच खूप खूप धन्यवाद. माझ्या मुलाचे कोणी म्हणत नाही पण मला म्हणायचे, कारण की मला हौस होती माझ्या लेकरांनी छान इंग्लिश बोलावं. आणि जेव्हा तो बोलला ना ताई, तर मला खरंच खूप खूप चांगलं वाटलं.
की आपला मुलगा आहे कुठंतरी, म्हणजे थोडाफार अभ्यास करतो असं वाटलं. आणि कारण स्टेजवर बोलायला पण हिंमत लागती. माझं मी स्टेजवर गेले की माझे हातपाय थरथर थरथर कापरता. तर त्यांनी खरंच खूप छान म्हटलं. आणि हे बघा नंतर दुसऱ्या गाण्याची पण छोटीशी क्लिप घेतली मी. आणि प्रत्येक जणांची थोड्या थोड्या क्लिप टाकलेल्या आहे, तुम्हाला कळूनच जाईल म्हणजे कसं डान्स होते तिथं. तर हा स्टेज होता मोठा, म्हणजे चेहरे काही जवळून व्यवस्थित दिसले नाही अंधार असल्यामुळं, पण मग जेवढं शक्य झालं तेवढं आम्ही घेतलं. आणि सोनूचा पण डान्स समोर तुम्हाला बघायला मिळेलच बघा. रात्रीच्या वेळेस असल्यामुळं म्हणजे प्रत्येक पालकांनी काय केलं, स्वतःच्या मुलाचे डान्स झाले की घरी निघून गेले बघा, कारण की थंडीचं बाहेर बसायला खूप त्रास होतो, थंडी वगैरे वाजती. पण तरी पण शेवटपर्यंत बरीच पब्लिक होती. तर आता ही हा डान्स झाल्याच्यानंतर सोनूचा पण डान्स आहे बघा, तर समोर तुम्हाला दिसलच छान असा म्हणजे व्हाईट ड्रेस घातलेले होते त्यांनी, म्हणजे वारकरी संप्रदाय सगळ्याच प्रकारचे डान्स झाले इथं. तर खरंच छोटे छोटे चिमुकल्यांनी खरंच खूपच छान डान्स केले. तर आवडली मला त्यांची गॅदरिंग. आणि दरवर्षी बरं का ताई त्यांची गॅदरिंग संध्याकाळीच ठेवता. मला असं वाटतं सकाळी पाहिजे, म्हणजे बरीच मंडळी बसता, पण मग तो म्हणतो मम्मी अगं सगळेच कामं सोडून कशी येतील, म्हणून संध्याकाळी निवांत वेळेत सगळे येतात. तर आता बघा सोनूचा डान्स चालू झालेला आहे. अगोदर हे पांढरे वगैरे कपडे दिसते, याच्यामध्ये आपला सोनू आहे आणि महाराजांची पालखी आली बघा, गजानन महाराजांची, असं गाणं होतं त्याचं. तुम्हाला पाठीमागं बॅकग्राऊंडला दिसतच असेल मंदिर वगैरे सगळं. आणि मुली पण खरंच खूप छान होत्या. तर त्याचं पण गाणं तुम्हाला मी ऐकव, मला असं वाटलं होतं गाणं पण ऐकावं तुम्हाला, पण ते चालत नाही, त्याच्यामुळं मला ते व्हॉईसमध्येच सांगावं लागेल तुम्हाला की त्याचं असं असं गाणं होतं म्हणून. तर मस्त डान्स वगैरे केला त्यांनी. तर समोर दिसत असेल तुम्हाला पालखी वगैरे ठेवताय बघा आता. आणि मुली वगैरे नाट्या वगैरे नेसून वाकडी नथा त्या छान त्यांनी असा मराठी पोशाख घेतलेला होता, म्हणजे वारकरी संप्रदायाचा, आणि टहाळ वगैरे मस्त. तर असा त्याचा सुंदर डान्स झाला बघा ताई. अगोदर आम्हाला माहीतच नव्हतं बघा ताई की सोनूचं गाणं आहे. तर हे बघा सोनू दिसला असेल तुम्हाला. नंतर सीता म्हणे ताई सोनू आला. त्याच्यानंतर मी त्याच्यावर असं झूम केलं आणि त्याला जवळून घेतलं, आम्ही लांब बसलेलो असल्यामुळं. तर छान वगैरे डान्स वगैरे मस्त झाला त्याचा, अँकरिंग झाली. आणि त्याच्यानंतर आम्ही घरी आलो बघा. तर बराच वेळ बसायची इच्छा होती, कारण की सगळेच चिमुकले खूप छान डान्स करत होते, सगळ्यांचेच गाणे आम्हाला आवडत होते, पण समूमुळं नाही थांबता आलं आम्हाला. तर आम्ही एक दोन तीन तास थांबलो होतो बघा गॅदरिंग बघायला. नंतर मग घरी येऊन गेलो. तर असा स्टेज वगैरे होता, ओपन मंडप होता. आणि रात्रीच्या वेळेस मस्त जे म्हणजे जागाच खूप मोठी शाळा आहे ती आमच्या भोकरदन तालुक्यातली, Pioneer International C B S E school.
तर तिथं जातो बघा माझा मुलगा. माझ्या घरापासून कमीत कमी आठ नऊ किलोमीटर त्याला शाळा पडते, तर शाळेची बस येत असती. तर मला चांगलं वाटतं की तो त्या शाळेत जातो आणि मी त्याला तिथं शिकवते. हे माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की तो, अरे का काय झालेलं आहे, मुलं अभ्यास करत नाही बरं का ताई, आणि त्यांच्याकडून रट्टा मारून अभ्यास करून घ्यावा लागतो. तर लहानपणीपासून जर टाकलेलं असलं इंग्लिश मिडियमला तर थोडीफार त्यांना जास्त अडचण येत नाही इंग्लिश मिडियमची. मला असं नाही म्हणायचं आहे की इंग्लिश मिडियमलाच टाका म्हणून, पण मग थोडाफार फरक पडतो बरं का ताई. तर असं आहे. तर छान वाटली का तुम्हाला त्याची गॅदरिंग तर कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते बघा ताई. धन्यवाद, बाय.